मित्रांनो, ज्यावेळेस आपण छोट्या रस्त्यांवरती आणि म्हणजे ट्रॅफिकच्या ठिकाणी जर आपण गाडी चालवत असाल तर कधीही एक दुसऱ्याला मदत करायला शिका, थोडंसं थांबायला शिका. ज्यावेळेस तुम्ही थांबताल त्यावेळेस समोरच्याचा पण टाईम वाचेल आणि तुमचाही परेशानी आणि टाईम तुमचा देखील वाचेल. हे बघा, आता मी इथं गाड्या सोडल्या, मी थांबलो. इथं काही सिग्नल नाही आहे, काही नाही आहे, पण तरी पण मी थांबलो आणि यांना जाऊ दिलं. हे जे गेल्याच्या नंतर बघा आता किती जण, कमीत कमी वीस ते पंचवीस जण समजा गेले. नाहीतर मी जर पुढे गेलो असतो तर माझ्या पाठीमागलचे काही थांबले नसते आणि मी पण समोरच्या गाडीच्या पाठीमागे जाऊनच थांबलो असतो. आता समोरची गाडी बघा, इको आहे, तर इको आपल्या पुढंच राहणार आहे नंतर बी. ज्यावेळेस आपण एवढ्या जणांना सोडलं आहे, आता आपण परत जातोय, तर बघा हे इकोच्या एक्झॅक्ट आपण इकोच्याच पाठीमागे राहणार आहे. हे बघा आपण कसं जातोय, काही फरक पडत नाही आहे.